नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, दवाखान्यात जाणार होती, पण आता काही जात नाही, कारण की पहिलं कामं करते. दुपार संध्याकाळी जायला डायरेक्ट. आता रक्त चेक करायला ना, तिथं बघते किती पैसे घेते, आहे का नाही, करून घेते. तर चला, उरकूया आता कामं. नाश्ता केला. मुंबई, सॉरी, मुंबईत म्हणते, मम्मीचा फोन आलेला ना, त्यामुळे शूट केलं नाही. त्या संग बोलत बसलेले, तासभर बोलते फोन केला की. आता चला, भांडी घासते तवर आणि मग उरकू आपण.
शिरूला चाय प्यायचा आहे. शिरू, चाय पिला की आता?
येतात तिकडे.
तर झाली बघा सगळी कामं. बघू नंतर न जायला. आता क्लासला जाऊन येते आधी आणि मग जाऊन रक्त चेक करते.
मला सांगून ठेवा.
तर या सर्वांनी जेवायला बघा भात बनवलेला आहे. भात खाते. ह्याला दिलते पण ह्यो खातच नाही.
फक्त तोंडाकडे बघत.
खा खा, खातोय बाईच.
हाताने चालायचं.
बघा, आता क्लासला चालली. तर किती आराम करायचा, बरं नाही वाटलं तरी जायला लागतं ना क्लासला. चला, आता आलो आम्ही, उतरलो, चाललो क्लासमध्ये. तर बघा, पानपुरी खातो. एक की प्लेट तू घे, आपण दोघींमध्ये खाऊ. बघा, आता सुटलो, आता चाललो घरी आम्ही. तर दुसऱ्या इथली आहेत ना, त्यांना बस आहे. आम्ही खूप लांब आहे ना, म्हणजे लांब नाही, म्हणजे कमी वाटतं आमच्या इथलं, जास्त असतं तर आम्हाला बस. पण आम्हाला ट्रेन जवळ आहे ना, त्यामुळे आम्हाला नसलं तरी चालतं, तसं काय नाही. चला घरी आता. तर आता घरी आले, थोडं वेळ आडवी पडली. तर दीदीने चाय बनवलाय बघा, खारी आणली खायला, टोस्ट खायला आणली. खात्याला बरं वाटतं. दुपारी भात होता ना, तोंडात खायला जाईना, खाऊ वाटाना कसलं. जेवलीच नाही जाताना, हो, पानपुरी खाल्लीच ना. तेवढ्यावरच मग भूक लागली, म्हणलं खारी आण, नाही, टोस आण. खारी टोसच विसरते मी. त्याला बी दिलं. काय आलं, खा की. त्याला बी खारी आवडते, टोस आवडते. चला, चहा पिते. काव्या बघा काय बघते. अगा गा गा.
तर बघा, आता मी चालली आहे दवाखान्यात रक्त चेक करायला. सकाळी काय टाईम भेटला नाही, आता जाऊन येते. चला बघा, आता दवाखान्यात चालली आहे, जाऊन जरा रक्त वगैरे चेक करते, कारण की कणकणी येते जाईनच, त्यामुळं. ते चिवला सोबत घेतली आहे, दिदी आहे घरात. तिला म्हणलं येस तर मटकी बिटकी शिजव, जर टाईम झाला तर कालवण करू मग काय करू. पाण्यात कामं करते ना ते होते, पण तरी बी एकदा चेक केलेलं बरं आहे. नको रिक्स कसली गोष्टीची घ्यायला आपण, कारण की सारखंच कणकणी येते आणि ताप आल्यागत वाटतं, म्हणून मग हे करायचं.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 7 वाजून 55 मिनिटांची हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती
चला, लिफ्ट आली आहे.
एक साईडला बेटा.
शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी 12 डब्यांची ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 ची लोकल हार्बर लाईन.
दवाखान्यात चाललंय, मम्मीला इंजेक्शन मारायचं म्हणून.
तर बघा, आम्ही आता दवाखान्यात आलो रक्त चेक करायला दिलं. 1600 रुपये बोलले ते. त्यांचं झालं सगळं.
हा, 9 वाजता घ्या.
तर रक्त काढून चेक करते मी.
10.
दुखतंय ना?
आम्ही आणून आणायची नाही. सोनोग्राफीला लघवीला लागणं गरजेचं.
आता या दिवसांनी एक तर सकाळी एकदाच गेलो.
आणि लघवीला लागणं गरजेचं. ब्लॅडर फुल असेल तर मशीनमध्ये कसं दिसेल?
ओ देवा.
तर सकाळपासून फक्त एकदा झालं.
मग त्यांना काल सकाळ उद्या येऊ, सकाळपासून जाऊ दे.
सॅम्पल याच्यामध्ये घेऊन आलं तर नाही चालेल.
सॅम्पल यामध्ये घेऊन यायचंच आहे, पण सोनोग्राफीसाठी पण ब्लॅडर फुल पाहिजे.
दुखलं देवा. इथं बघा, आता रक्त घेतलंय काढून. रिपोर्ट म्हणले 9:30पर्यंत येईल. तर जाऊन म्हणलं मंदिरात बसते. आता घरी जा परत ये, कंटाळा आलाय. बघा ना, मला असं वाटतं कधी कधी रक्त आहे ना कमीच आहे अंगामध्ये, पण काढलं ना की जरा बरं वाटतं मला. रक्तदान करत जावं वाटतं असं. काय गं आहे ना? अगं आता कुठं आणती, लागले ना बघा, रक्त निघता निघत नाही माझ्या हातात.
मम्मीच्या नसच कधी भेटत नाही, माझी लवकर भेटते पण मम्मीच्या नाही भेटत.
तुला तरी आहे का जागेवर नस तुझी?
भेटते.
तुझी बी भेटत नाही, माझी बी भेटत नाही. चला जातो मंदिरात, थोडा वेळ बसतो मग. लय हात दुखायला लागले माझा.
नाही.
नाही बसू जरा, नाही तर पप्पा काय म्हणतात बघू, जा घरी म्हणलं तर जाऊ घरी.
मग फोन कर ना.
हा थांब की करतो. काय तर रिपोर्ट सकाळ जावायला आहे ना. मंदिरात बसली हा. आरती झाली तर मी येऊन बसले. बाहेर बसण्यापेक्षा इथं बरं आहे ना हवेला बी.
बघा, आता मंदिरातून बाहेर आलो. आता 9:15 झाले होते, 9:30 व्हायला आली होती. जाऊन बघते रिपोर्ट आले का. चला. बघा, रिपोर्ट न्यायला आलो आता. बसले, अजून काय बोलले नाही. रिपोर्ट घेतले, रिपोर्ट भेटला आहे. चालले आता घरी. डॉक्टरकडे जाऊन मग घरी जाणार. चल जाऊया. गडबडीनं आली नाही, म्हणलं डॉक्टर गेले का काय.
सोनोग्राफी करावी लागते, ठीक आहे.
मला तर आलं.
पाणी येणं म्हणजे हे सोनोग्राफी करावी लागते.
आता गोळ्या घेतल्या, आता निघालो आम्ही घरी. 600 रुपये खर्च झाला माहिती का?
प्लॅटफॉर्म क्रमांक
चला, घरी गेलो सांगते काय बोलली डॉक्टर.
10 वाजून
पहिलं म्हणलं तिनं कालवण केलंय, मी म्हणलं भाकरी करून घेते आणि भाजी टाकते. भुका लागल्या जोरात. नंतर बोलूया आपण, रिपोर्टमध्ये काय आले सांगते. पहिलं जेवण बनवून घेऊ. मीठ टाकलं बाबू?
नाही टाकायचं.
भाजी बनवली आणि गरमागरम भाकर. तर मला लय आवडते मेथीची भाजी आणि गरमागरम भाकर. तर मीठ, लसूण आणि मिरची टाकून एक नंबर लागते भाकर संग खायला, माहिती आहे का? आणि मी आजारी पडली ना, मग मला मला असं जमतं खायला. तर रिपोर्टमध्ये सांगतात की रक्तामध्ये इन्फेक्शन झालं म्हणून ताप येतोय. ताप तर भरपूर दिवस झाले येतोय, पण मी लक्षात दिला नाही. खाना अभी गरम है, अभी कल क्या खाएगी?